Ambegaon तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील तळेघर ते जांभोरी या रस्त्याला मुसळधार पावसाने भगदाड पडल्याने रस्ता पूर्ण वाहतुकीसाठी बंद पडला आहे. त्यामुळे दळणवळण ठप्प झाल्याने रस्ता वाहतुकीसाठी लवकर पूर्ववत करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मुसळधार पावसामुळे रस्त्याला भगदाड पडल्यामुळे जांभोरी, तळेघर, चिखली व वाड्या वस्त्यावर जाण्याचा संपर्क तुटला आहे. आदिवासी भागामध्ये तळेघर ते जांभोरी जाणारा रस्ता हा मुख्य रस्ता असून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने रस्त्यावर भगदाड पडले. मुख्य रस्त्याला असलेले जांभोरी गाव, 15 वाड्या वस्त्या तसेच चिखली गाव आणि वाड्या वस्त्या कळंबई गावाला जाणारा हा एकमेव रस्ता आहे. परंतु हा रस्ता तुटल्याने पूर्ण वाहतूक ठप्प झाली. या भागातील तळेघर भीमाशंकर रस्त्याला येण्याचा संपर्क तुटला आहे. रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी व रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भगदाड पडलेल्या रस्त्याची पाहणी ग्रामसेवक पांडुरंग कराळे व ग्रामस्थांनी केली असून रस्ता त्वरित दुरुस्त करून वाहतूक पूर्ववत करण्यासाठी पंचायत समितीच्या बांधकाम विभागाने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
इथं समोर पडलं.
ये.